नमस्कार सर्वांना, श्री स्वामीसमर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज आपण बघणार आहोत नवरात्रामध्ये लावल्या जाणारा अखंड दिवा. अखंड दिवा का लावावा, कसा लावावा, दिवा लावत असताना कोणते नियम पाळावे याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवरात्रामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे देवीची उपासना ही करत असतो. बरेच जण उपवास करतात, कुणी घरामध्ये अखंड दिवा लावतात, कुणी कलश स्थापना करतात किंवा कुणी न घट बसवतात. अशी वेगवेगळी देवीची आपण सेवा नवरात्रामध्ये करत असतो. त्याचमध्ये महत्त्वाचा असा हा अखंड दिवा, जे कुणी घरामध्ये उपवास करत नाही किंवा कुणी घट बसवत नाही त्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि सोपी अशी ही देवीची सेवा आहे. तर न जर तुम्ही तुमच्याकडे घट बसवत नसाल किंवा उपवास करत नसाल तरीसुद्धा तुम्ही ही दिवा अखंड दिवा घरामध्ये लावू शकता. पण दिवा लावत असताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहे ज्यामुळे आपल्याला या अखंड दिव्याला ठेवल्यानंतर आपल्याला याचा फायदा होईल. तर सर्वप्रथम आपण जेव्हा दिवा लावत असतो त्यावेळेस आपल्याला दिवा का लावतो, तर घरामध्ये अखंड दिवा हा लावण्याने आपल्याला अग्निदेवाच्या साक्षीने आपण आपल्या घरातील जी वाईट शक्ती आहे किंवा जी नकारात्मकता आहे ही कमी करण्यासाठी आपण हा अखंड दिवा नवरात्रामध्ये लावत असतो. या दिव्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्तींचा हा नाश होतो आणि सकारात्मकता ही आपल्या घरामध्ये येत असते. यामुळे आणि दिवा लावणे म्हणजेच दिवा प्रज्वलित करणे हा एक शांततेचा आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तर अशी ही महत्त्वाची अखंड दिव्याची सेवा आहे. पण हा दिवा लावत असताना आपल्याला घरामध्ये काही नियम पाळून दिवा हा लावायचा आहे. सर्वप्रथम आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करत असतो आणि हा आपल्याला नऊ दिवस अखंड म्हणजेच न विझू देता असा हा खंड न पडू देता दिवा हा ठेवायचा असतो. तर त्यासाठी आपल्याला ज्या ठिकाणी आपण दिवा ठेवणार आहोत त्या ठिकाणी दिवा डायरेक्टली जमिनीवरती न ठेवता तो पाटावरती किंवा चौरंगावरती हा आपल्याला ठेवायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला आता ह्या कपड्यावरती ठेवलेला आहे, पण जरी कपड्यावरती ठेवलेला असला तरी याखाली एक तांदळाने आपल्याला स्वस्तिक किंवा अष्टदल हे काढायचं आहे आणि यानंतर आपल्याला दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा आपण हा प्लेटमध्ये ठेवणार आहोत, ज्यामुळे हा अखंड असल्यामुळे यातून तेल हे खाली गळत असतं, तर ज्यामुळे प्लेट ही ठेवलेले असल्यामुळे तेल हे प्लेटमध्ये जमा राहील. अशा प्रकारे आपण दिवा हा अगोदर ठेवायचा आहे. यानंतर दिव्यामध्ये आपल्याला जी वात घ्यायची आहे ती आपल्याला सव्वा हात किंवा जी नेहमीची वात असते त्यापेक्षा मोठी वात यासाठी वापरायची आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला जो दिवा पण घ्यायचा आहे तो आपल्याला अशा प्रकारे मोठाच दिवा ठेवायचा आहे, जेणेकरून यामधलं जे तेल आहे हे जास्त वेळ राहील आणि आपला दिवा अखंड राहण्यास मदत होईल. तर जो दिवा आहे, बरेच जणांना प्रश्न असतो की दिवा आपण कोणता वापरावा.
तर यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये परंपरेने जर दिव्या दिवा लावण्याची पद्धत असेल तर तुम्ही जो दिवा अगोदर वापरत असाल तोच दिवा लावू शकता. जर तुम्ही नवीन दिवा लावणार असाल तर अशा प्रकारे मोठा पितळाचा, दगडाचा आपल्याला दिवा हा लावायचा आहे. बरेच जण मातीचा दिवासुद्धा लावत असतात. तर दिवा आपल्याला अगोदर स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दिव्यामध्ये वात टाकून नंतर आपल्याला तीळ, यासाठी आपल्याला विशेष म्हणजे तिळाचं तेल, मोहरीचं तेलसुद्धा तुम्ही आणि वापरू शकता. पण जर नसेल तुम्हाला इच्छा असं कोणतं तेल वापरण्याची तर तुम्ही जे नेहमी दिव्यासाठी तेल वापरता ते फक्त आपल्याला आपल्या स्वयंपाकामध्ये यूज केलेलं नसावं आणि स्वच्छ वेगळं तेल आपल्याला यासाठी वापरायचं आहे. बरेच जण दिवा कुणी तुपाचा दिवासुद्धा लावत असतं, तर तुम्ही नवरात्रामध्ये अखंड तुपाचा दिवासुद्धा लावू शकता. पण आपल्याला तुपाचा दिवा लावणं शक्य नाही, कारण तूप कधी समजा दिव्यामधलं कमी झालं तर दिवा लवकर विझू शकतो. अशा प्रकारे तर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळी असं नवरात्रामध्ये दोघं वेळेला सुद्धा देवीला फुलवात म्हणजेच तुपाची वात ही लावायची आहे. तर हा झाला आपला दिवा स्थापना. यानंतर आपल्याला दिवा ठेवल्यानंतर त्याची पंचोपचार म्हणजे सॉरी आपल्याला दिव्याची पूजा ही करायची आहे आणि सर्व पूजा घटस्थापनेच्या अगोदर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला प्रश्न असतो की दिव्याची वात कोणत्या दिशेला करावी. आपण घट हा नेहमीच पूर्व किंवा पश्चिम दिशेला हा ठेवत असतो, तर घटाच्या समोर आपल्याला दिवा ठेवायचा आहे, म्हणजेच घट घटाच्या बाजूलाच आपल्याला दिव्याची वात ही करायची आहे. म्हणजे पूर्व किंवा उत्तर दिशेला दिशेला आपल्या दिव्याची वात ही करायची आहे, कारण दस दक्षिण दिशेला दिव्याची वात करणं हे अशुभ मानले जातं. नंतर यानंतर आपल्याला दिवा घरामध्ये अखंड जेव्हा आपण चालू केलेला असतो नवरात्रामध्ये लावणं, तर जर आपल्या घरामध्ये विटाळ आले असेल किंवा कुणाला सुतक पडलं असेल तर अशा वेळेस दिवा काय करावा, तर घरातील व्यक्तीने दिव्याला स्पर्श न करता बाहेर आपल्या शेजारचे किंवा नातेवाईक कुणी असेल तर त्यांच्याकडनं आपल्याला दिव्याची सेवा ही घ्याय करायची आहे. जर घरामध्ये स्त्रीला विटाळ असेल तर त्या स्त्रीने दिव्याला स्पर्श न करता घरातील इतर व्यक्तीने अंगावरती गोमित्र घेऊन नंतरच दिव्याची आपल्याला दिव्याला स्पर्श करायचा आहे. या नवरात्रामध्ये आपल्याला जास्तीत जास्त घरामध्ये पावित्र्य हे पाळायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये अखंड दिवा चालू असत असताना काही नियम पाळायचे आहेत, जसे ज्यामध्ये घरामध्ये आपण नवरात्रामध्ये मांसाहार तर करतच नाही, पण जर कोणी बाहेरून सुद्धा घरामध्ये बा मांसाहार करून यायचं नाही. त्याचबरोबर अखंड दिवा चालू असताना आपल्याला घराला कुलूपसुद्धा लावायचं नाही. म्हणजेच काय, तर आपण जर घरामध्ये कुलूप लावून बाहेर गेलो तर आपला दिवा हा विझला किंवा चालू आहे हे आपल्याला कळत नाही. यामुळे आपण घराला कुलूप न लावता घरामध्ये एक तरी व्यक्ती या नवरात्रामध्ये आपल्याला पाहिजे असते. अशा प्रकारे हे जे काही नियम आहेत आपल्याला हे दिवा अखंड दिवा लावल्यानंतर पाळायचे आहे आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करायचं आहे. जर आपल्याकडे उपवास होत नाही, काही नाही, तर एकदम सोपी आणि सरळ अशी ही अखंड दिव्याची सेवा तुम्ही या नवरात्रामध्ये करायची आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण दिवा हा लावत असतो तर दिव्याच्या तेलामध्ये आपल्याला थोडा कापूर हा टाकायचा आहे, जेणेकरून दिव्याला काजळी ही जास्त येणार नाही आणि आपला दिवा हा जास्त वेळ चालेल. त्याचबरोबर जेव्हा आपण दिव्यावरती काजळी येते तर दिवा काजळी काढत असताना बऱ्याच वेळा आपला दिवा हा विझत असतो. तर तशा वेळेस आपण जेव्हा आपल्याला काजळी काढायची आहे त्या अगोदर आपण दुसरा दिवा त्या दिव्यावरून एक प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपला जो अखंड दिवा आहे त्याची काजळी काढून तो परत आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपण या दिव्यावरती एक कव्हर ठेवू शकतो, त्यामुळे दिव्याला हवासुद्धा लागणार नाही आणि आपला दिवा विझणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या नवरात्रामध्ये अखंड दिव्याची सेवा ही करायची आहे. व्हिडिओ आवडल्या असल्यास लाईक चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण.